अकराव्या फेरीअखेर शिरूर लोकसभा मतदारसंघातून अमोल कोल्हे यांनी पन्नास हजार पेक्षा जास्त मताधिक्यांनी आघाडी घेतली आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मंत्री असलेल्या भारती पवार यांना धक्का बसला असून येथे राष्ट्रवादीचे भास्कर भगरे आघाडीवर आहे. सोलापूरमध्ये भाजपाचे राम सातपुते हे दोन हजार मतांनी आघाडीवर आहे, तर पुण्यात भाजपाचे मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर आहे. कोल्हापूरमध्ये काँग्रेसचे श्रीमंत शाहू महाराज हे आघाडीवर आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे आघाडीवर आहे. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपाचे उज्ज्वल निकम हे आघाडीवर आहे. बीड लोकसभा मतदारसंघात अखेर पंकजा मुंडे यांनी आघाडी घेतली आहे. माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या रक्षा खडसे आघाडीवर आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे आघाडीवर आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे आघाडीवर आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजपाचे सुजय विखे पाटील आघाडीवर आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात अपक्ष असणारे विशाल पाटील आघाडीवर आहे. रायगडमध्ये अजित पवार गटाचे सुनील तटकरे आघाडीवर आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे आघाडीवर आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे सत्यजित पाटील आघाडीवर आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या स्मिता वाघ आघाडीवर आहे. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे आघाडीवर आहे. धाराशिवमध्ये ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर यांनी निर्णायक आघाडी घेतली आहे. पालघर लोकसभा मतदारसंघात भाजपाचे हेमंत सावरा आघाडीवर आहे. बारामतीत शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे आघाडीवर आहे. मावळमध्ये शिंदे गटाचे श्रीरंग बारणे आघाडीवर आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे अरविंद सावंत आघाडीवर आहे. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर शंभर मतांनी आघाडीवर आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे आघाडीवर आहे. तर उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे संजय दीना पाटील आघाडीवर आहे. दक्षिण मध्य मुंबईतून शिवसेना ठाकरे गटाचे अनिल देसाई आघाडीवर आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के हे साठ हजार मतांनी आघाडीवर आहे. हिंगोलीत शिवसेना ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर आघाडीवर आहे. अमरावतीत भाजपाला धक्का बसला असून काँग्रेसचे बळवंत वानखेडे आघाडीवर आहे. अकोला लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे अभय पाटील आघाडीवर आहे. बुलढाण्यात शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव आघाडीवर आहे. यवतमाळ वाशिममध्ये शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख यांनी निर्णायक आघाडी घेतली आहे. जालना लोकसभा मतदारसंघात भाजपाला धक्का बसला असून काँग्रेसचे कल्याण काळे आघाडीवर आहे. परभणीत शिवसेना ठाकरे गटाचे संजय जाधव आघाडीवर आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर या साठ हजार पेक्षा जास्त मतांनी आघाडीवर आहे.
गडचिरोली चिमूरमध्ये काँग्रेसचे नामदेव किरसान आघाडीवर आहे, तर नागपूरमध्ये भाजपाचे नितीन गडकरी आघाडीवर आहे. नंदुरबारमध्ये देखील भाजपाला जबरदस्त धक्का बसला आहे. येथे काँग्रेसचे गोपाल पाडवी आघाडीवर आहे. लातूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे शिवाजीराव काळगे आघाडीवर आहे, तर गोंदिया भंडारा लोकसभा मतदारसंघात भाजपाचे सुनील मेंढे आघाडीवर आहे. भिवंडीत मात्र भाजपाला जबरदस्त धक्का बसला असून येथे राष्ट्रवादीचे सुरेश म्हात्रे आघाडीवर आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपाचे सुभाष भामरे यांनी निर्णायक आघाडी घेतली आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे नऊ हजार मतांनी आघाडीवर आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे आघाडीवर आहे, तर वर्धा लोकसभा मतदारसंघात भाजपाला जबरदस्त धक्का बसला आहे. येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमर काळे आघाडीवर आहे.